नमस्कार मित्रांनो, आज नाही का साष्टांग चतुर्थी. आज गणपती बाप्पा मोरया यांचे नाही का आज आगमन आहे. आणि विशेष म्हणजे आपल्या देशात सगळ्यात मोठा उत्सव नाही का गणपती उत्सव आसन, कारण की हा सण जे आहे का नऊ दिवस चालतो, कुठं सात दिवस चालतो. अशा ह्या महाप्रचंड सणाला माझ्यातर्फे, माझ्या कपिंग थेरपी दवाखान्यातर्फे सर्व भाविक भक्तांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा. विशेष म्हणजे नाही का गणपती बाप्पा म्हणजे नाही का सुख करता दुःख हरता अशी त्यांची व्याख्या आहे. कारण की नाही का जगाचं जर सुख कुठं भेटत असेल तर ते गणपती बाप्पामध्येच आहे असं अं, आहे. तर अशा वेळेस नाही का आपण, आणि विशेष म्हणजे नाही आपण नाही का सुख करता दुःख हरता म्हणतो, पण नाही का गणपती बाप्पा नाही का स्वतःचे आपले आई वडील जे आहेत का ह्याला आपलं नाही का दैवत मानलं होतं. तसंच नाही का आपण बी नाही का आपल्या आईवडिलाबद्दल प्रेम भावना निर्माण करून आपण त्यांची सेवा कशी करता येईल आणि ही सेवा आपण गणपती बाप्पासाठी नाही का त्यांच्या चरणी अर्पण करावे असं माझं म्हणणं आहे. आणि विशेष म्हणजे नाही का आज हा सण नाही का प्रत्येकाच्या घरी असतो. आज प्रत्येक नाही का गणपती घेऊन येतात. अशा ह्या प्रचंड महाउत्सवात नाही का सर्व कुटुंबियांनी नाही का अं, सामील होऊन अं, प्रचंड असा हा उत्सव साजरा करावा ही नाही का प्रतीक्षा कपिंग थेरपी दवाखाना यांच्यातर्फे नाही का अं, शुभकामना आहेत. आणि सर्व भाविक भक्तांना पुन्हा एकदा हार्दिक हार्दिक शुभेच्छा.